नमस्कार, मी मयुरेश प्रभुणे, संशोधन लाईव्हवर आपल्या सर्वांचं स्वागत. मान्सून हंगाम संपत आला आहे. पुढच्या 2-3 आठवड्यांमध्ये आकाशही निरभ्र व्हायला सुरुवात होईल आणि याच काळामध्ये आपण संशोधनवर एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, ज्याचं नाव आहे आकाश अवकाश. या सिरीजमधून आपण आकाशात घडणाऱ्या खगोलशास्त्रीय घटना, त्याचप्रमाणे अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रामधले अपडेट्सही पाहणार आहोत. या सिरीजच्या पहिल्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत सध्या आकाशात दिसत असलेल्या ॲटलास या धूमकेतूविषयी. C 2023 A3 Tsuchinshan Atlas असं या धूमकेतूचं नाव आहे. गेल्या वर्षी 2023च्या जानेवारीमध्ये चीनमधल्या पर्पल माउंटन ऑब्झर्वेटरीने आणि त्याचसोबत फेब्रुवारीमध्ये ॲटलास या वेधशाळेच्या शृंखलेपैकी दक्षिण आफ्रिकेतल्या ऑब्झर्वेटरीने या धूमकेतूचा शोध लावला. तेव्हापासून हा धूमकेतू सूर्याच्या जवळ येत होता आणि नुकताच 27 सप्टेंबरला हा धूमकेतू सूर्यापासून सगळ्यात जवळून अंतरावरून जवळपास 6 कोटी अंतरावरून त्यांनी प्रवास केला. हे अंतर जवळपास मर्क्युरी म्हणजे बुधाचं जे काही कक्षा आहे त्या कक्षे एवढ्या अंतराच्या इतका आहे. त्यानंतर आता हा धूमकेतू पुन्हा सूर्यमालेपासून दूर जातोय आणि 12 ऑक्टोबरला हा धूमकेतू पृथ्वीपासून सगळ्यात कमी अंतरावर असणार आहे. यावेळेस त्याचं अंतर जवळपास पृथ्वीपासून 7 कोटी किलोमीटर इतका असेल. जेव्हा कोणताही धूमकेतू हा सूर्याच्या जवळ असतो आणि त्याच्यानंतर सगळ्यात कमी अंतर जेव्हा पृथ्वीच्या जवळ असतं, या दरम्यानच्या कालावधीमध्ये जेव्हा या धूमकेतूचं निरीक्षण करता येतं तेव्हा या धूमकेतूची मॅग्निट्यूड ही सगळ्यात कमी असते. आत्ताचा जो धूमकेतू आहे ॲटलास, हा सध्या पूर्व क्षितिजावर पाहता येतोय आणि पुढच्या 1-2 दिवसांमध्ये हा सूर्याच्या अगदी जवळ जाईल आणि त्याचं दर्शन घेणं शक्य होणार नाही. मात्र साधारणतः आठवडाभराच्या कालावधीनंतर म्हणजे ऑक्टोबर च्या 8 किंवा 9 तारखेच्या नंतर हा धूमकेतू पुन्हा पश्चिम क्षितिजावर दिसायला सुरुवात होईल. 13 ऑक्टोबरनंतर 20 ऑक्टोबरच्या दरम्यान या धूमकेतूचं पश्चिम क्षितिजावर चांगल्या पद्धतीने निरीक्षण करता येऊ शकतं असा अंदाज आहे. धूमकेतूंना डर्टी आईज वॉल असंही म्हणलं जातं. अनियमित आकाराचा असा असणारा धूमकेतू साधारणतः 500 मीटर, 1 किलोमीटर किंवा काही किलोमीटरपर्यंतच त्याचा व्यास असतो. मात्र त्याची शेपूट जी असते ही काही कोटी किलोमीटरपर्यंत अवकाशामध्ये पसरलेली असते. धूमकेतूला जो मुख्य धूमकेतू असतो त्याच्या भोवती एक वातावरणाचं आवरणही असतं, ज्याला कोमा म्हटलं जातं आणि त्याला दोन प्रकारची शेपट्या असतात, एक आयनची आणि दुसरी धुलीकणांची किंवा डस्ट टेल. तर धूमकेतू हा प्रामुख्याने सूर्यापासून अतिशय दूर असलेला म्हणजे जवळपास नेपच्यूनच्याही पलीकडे असणाऱ्या क्युपर बेल्टमधून किंवा ऊर्ट क्लाउडमधून येतात असं मानलं जातं.
ऊर्ट क्लाउड हा अगदी सूर्यमालेच्या सुरुवातीच्या काळापासूनचा हा ढग आहे आणि त्याच्यामध्ये काही लाख वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्ट्स त्या किंवा घटक त्यामध्ये भरलेले आहेत. त्याच्यापैकी काही धूमकेतू असतात असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. काही धूमकेतूंना स्वतःची एक नियमित स्वरूपाची कक्षा असते, जसं हॅलेचा धूमकेतू ज्याला 76 वर्षांची कक्षा असते, किंवा टेम्पल टटल नावाचा धूमकेतू आहे ज्याच्यामुळे सिंह राशीतला उल्कावर्षाव होतो, त्याला 33 वर्षांची कक्षा असते. तसा आत्ता जो ॲटलास धूमकेतू सापडला आहे तर त्याची कक्षा जी आत्ता कॅल्क्युलेट केली आहे त्यानुसार ती जवळपास 80,000 वर्षांची आहे. म्हणजे जर समजा याच्या आधी तो धूमकेतू येऊन गेला असेल तर त्या काळामध्ये आदिमानवाचं पृथ्वीवर अस्तित्व होतं आणि याच्यानंतरसुद्धा 80,000 वर्षानंतर हा धूमकेतू परत येऊ शकेल. पण अनेकदा असंही होतं की इतके दीर्घवर्तुळाकार कक्षा असणारे जे धूमकेतू असतात ते अनेकदा एकदाच सूर्यमालेच्या आतल्या भागाला भेट देतात. या धूमकेतूविषयी आपल्याला तशी अद्याप काही माहिती नाही. मात्र आत्ता जी कक्षा कॅल्क्युलेट केली आहे ही 80,000 वर्षांची आहे. तर जेव्हा हे ऊर्ट क्लाउडमध्ये धूमकेतू असतात तर तेव्हा त्यांचा आकार हा अनियमित स्वरूपाचा, खडकाळ स्वरूपाचाच असतो. मात्र सूर्याच्या गुरुत्वाकर्षणाने जेव्हा ते सूर्यमालेच्या अंतर्गत भागामध्ये खेचले जातात आणि शनीची कक्षा क्रॉस केल्यानंतर त्यांच्यावर सौरवाताचा किंवा सूर्याकडून जे येणारे विद्युतभारित कण असतात ते आदळायला सुरुवात झाल्यानंतर त्याचा परिणाम व्हायला सुरुवात होते आणि या धूमकेतूच्या आतमध्ये जो काही बर्फ असतो त्या बर्फामधून वायू मुक्त व्हायला सुरुवात होते. हे जेव्हा वायू बाहेर पडतात त्या धूमकेतूपासून तर धूमकेतूला सुरुवातीला आवरण किंवा एक प्रकारचं वातावरण तयार होतं ज्याला कोमा म्हणलं जातं आणि त्याच्यावर जेव्हा पुन्हा सौरवाताचा मारा होतो, सोलार विंड्सचा मारा होतो, तेव्हा या कोमामधले जे काही मटेरियल आहे ते सूर्याच्या विरुद्ध दिशेला मागे फेकलं जातं आणि धूमकेतूला शेपूट येते. यात शेपट्या दोन प्रकारच्या असतात, आपण पाहिलं की ज्याच्यामध्ये वायूची एक प्रकारे शेपूट असते आणि दुसरी ही धुलीकणांची असते. हे धूमकेतू सूर्याला फेरी मारून पुन्हा आपल्या मार्गाकडे निघून जातात आणि या दरम्यान त्याच्या शेपटीमधून अवकाशामध्ये जे मटेरियल रिलीज झाले तर ते सुद्धा त्याच्या पाठोपाठ फिरत राहतं. धूमकेतूच्या या कक्षेला जर समजा पृथ्वीची कक्षा काही ठिकाणी छेदत असेल आणि जर समजा त्या कक्षेमधून पृथ्वीचा प्रवास झाला तर धूमकेतूपासून मुक्त झालेले हे जे काही धुलीकण असतात त्याचा मारा पृथ्वीच्या वातावरणावर होतो आणि त्यावेळेस आपल्याला उल्कावर्षाव पाहायला मिळतो, ज्याला आपण शूटिंग स्टार म्हणतो. ते शूटिंग स्टार नसतात तर ते या धूमकेतूच्या शेपटीमधून मुक्त झालेले धुलीकण असतात. Tsuchinshan Atlas या धूमकेतूचं निरीक्षण कसं करावं? सध्या हा धूमकेतू पूर्वेच्या आकाशामध्ये दिसतोय आणि अगदी 1 किंवा 2 दिवस तो आणखीन दिसत राहील असा अंदाज आहे. पूर्वेला सूर्योदयाच्या आधी जर तुम्ही तुमच्याकडे कॅमेरा असेल आणि तुम्ही जर लाँग एक्सपोजर दिलं, एक 5 सेकंदापासून 10 सेकंदापर्यंत जर लाँग एक्सपोजर जर तुमच्या कॅमेरावर दिलं तर तो हा धूमकेतू तुम्हाला नजरेस पडू शकतो. साध्या डोळ्यांना संधीप्रकाशामुळे हा धूमकेतू दिसण्याची शक्यता कमी आहे. बायनोक्युलर्स असतील किंवा टेलिस्कोप असेल, शक्यतो बायनोक्युलर्सनी, कारण त्याला वाईड अँगल तुम्हाला व्ह्यू मिळतो, तर त्याच्यामधून हा धूमकेतू पाहता येऊ शकेल.
त्यानंतर पुढचा आठवडाभर हा धूमकेतू दिसण्याची शक्यता कमी आहे. 9-10 तारखेपासून हा पश्चिम क्षितिजावर हा धूमकेतू आपल्याला दिसायला लागेल. मात्र त्यावेळेसही संधीप्रकाश आणि क्षितिजापासूनचं कमी अंतर याच्यामुळे हा धूमकेतू दिसू शकणार नाही असा अंदाज आहे. साधारणतः 12-13 तारखेपासून हा धूमकेतू आपल्याला पुन्हा दिसायला लागेल. या धूमकेतूची मॅग्निट्यूड म्हणजे एकूण प्रकाशमानता किती आहे, त्याची प्रत किती आहे याच्याविषयीचा पण काही अंदाज वर्तवले जातात. सध्या जेव्हा आता काही जगभरामधून फोटोग्राफ काढले जातात तर त्याची मॅग्निट्यूड साधारणतः 2 इतकी मापली गेलेली आहे. मॅग्निट्यूड म्हणजे आकाशामध्ये दिसणारे जे काही घटक आहेत, ज्याच्यामध्ये तारे असतील, ग्रह असतील किंवा धूमकेतू हे असतील, हे किती प्रकाशमान आहेत हे मोजण्याचा एक एक एकक आहे. आणि या मॅग्निट्यूडनुसार समजा अगदी आपण आकाशातले काही उदाहरणं घ्यायची झाली तर संपूर्ण चंद्र जो असतो पौर्णिमेचा, तर त्याची मॅग्निट्यूड आहे -12 किंवा शुक्राची -4 ते -5 इतकी असते. आणि आपल्या डोळ्यांना दिसणारी जी सगळ्यात शेवटची मॅग्निट्यूड आहे, म्हणजे सगळ्यात फेंट आपले डोळे किती मॅग्निट्यूडचा एखादा तारा किंवा घटक पाहू शकतात, तो साधारणतः 6 मॅग्निट्यूडचा आहे. जी नंबर लाईन असते त्याच्यामध्ये झिरोमध्ये असतो आणि उजव्या बाजूला प्लसमधले आकडे असतात, डावीकडे मायनसमधले आकडे असतात. तर त्याच पद्धतीने ही आकाशातल्या घटकांची मॅग्निट्यूड दिलेली असते. तर सध्या दिसत असलेला हा जो ॲटलस धूमकेतू आहे त्याची मॅग्निट्यूड ही 2 आहे असं म्हणलं जातं आहे. काही अंदाजांनुसार ही मॅग्निट्यूड जेव्हा पृथ्वीच्या जवळ हा धूमकेतू येईल, जवळ म्हणजे पृथ्वीपासून सगळ्यात कमी अंतरावर असेल, तेव्हा ती जवळपास -5पर्यंत पण जाऊ शकते. आणि तसं जर झालं तर हा शतकातला सगळ्यात ब्राईट धूमकेतू ठरू शकतो. -5 म्हणजे विचार करा की शुक्राच्या एवढा ब्राईट. मात्र काही जणांचं असं म्हणणं आहे की हा अंदाज खरा नाही आहे. याची मॅग्निट्यूड साधारणतः 2-3च्या आसपास किंवा अगदीच जर झालं तर ती 0च्या आसपास येऊ शकते. याच्या आधी इतका ब्राईट Comet 1997ला पाहिला गेला होता, ज्याचं नाव होतं हेलबॉप. त्याच्यानंतर 2020मध्ये कोविडच्या काळामध्ये सुद्धा निओवेज नावाचा एक Comet आलेला होता. काही जणांनी त्याचे फोटोग्राफही घेतलेले होते. तर निओवाईज इतकाही हा तेजस्वी होणार नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. मात्र आज जर संध्याकाळच्या आकाशामध्ये जर तुम्ही आकाश निरभ्र असेल आणि एखाद्या अंधाऱ्या ठिकाणी जर गेला तर तो साध्या डोळ्यांना पण दिसू शकतो. अदरवाईज याचे फोटोग्राफ घेणं मात्र शक्य होऊ शकेल. या धूमकेतूचे फोटोग्राफ कसे घ्यायचे? तुमच्याकडे जर DSLR camera असेल किंवा मोबाईल सुद्धा चालू शकेल आणि फक्त त्याला गरज आहे की त्याच्यामध्ये स्टँड असायला हवा किंवा ट्रायपॉड असायला हवा. जर आपण आपला DSLR camera त्याच्यावर लावला स्टँडवर, तर त्यानंतर तुम्हाला पश्चिम क्षितिजावर तो कॅमेरा रोखायचा आहे. सूर्यास्तानंतर साधारणतः अर्ध्या तासांनी जर तुम्ही त्या भागाचे लॉंग एक्सपोजर्स घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला कदाचित त्याच्यामध्ये एखादा धूसर पट्टा दिसून येऊ शकतो आणि त्या धूसर ऑब्जेक्टवर जर तुम्ही फोकस केलं इन्फिनिटीला आणि पुन्हा लॉंग एक्सपोजर द्यायला सुरुवात केली तर तुम्हाला या धूमकेतूची फोटोग्राफी चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. ISO साधारणतः 400 ते 800च्या आसपास असावा आणि ॲपर्चर पूर्ण ओपन असावं. त्याचसोबत साधारणतः 5 ते 10 सेकंदाचे एक्सपोजर्स तुम्ही दिले तर धूमकेतू आणि त्याची शेपूट चांगल्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या फोटोग्राफमध्ये कॅप्चर करता येऊ शकते. सध्या जगभरामध्ये अनेक ठिकाणी या धूमकेतूची फोटोग्राफी केली जाते. भारतातूनही चांगले फोटोग्राफ घेतले गेलेत, अगदी पुण्यातूनही काही आकाश निरीक्षकांनी फोटोग्राफ घेतलेत. मात्र हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहाल आणि त्याच्यानंतरच्या 2 दिवसांमध्ये जर तुम्ही हा प्रयत्न केला तर तुम्हाला हे पूर्व क्षितिजावर शक्य होणार नाही. त्याच्यासाठी आणखीन आठवडाभर वाट बघावी लागेल की हा धूमकेतू पश्चिम क्षितिजावर संध्याकाळच्या आकाशामध्ये येईल आणि त्यानंतरही जसा जसा तो सूर्यापासून लांब जाईल किंवा पृथ्वीपासून लांब जाईल तर तो आकाशात वर वर चढायला लागेल. याच्यामध्ये प्रश्न हाच आहे की संधीप्रकाश जसा तो सूर्यापासून लांब जाईल तसं संधीप्रकाशाचा त्याच्यावर होणारा परिणाम हा कमी होईल, म्हणजे आपल्याला धूमकेतू चांगला दिसेल. मात्र जसा तो लांब जाईल तशी त्याची मॅग्निट्यूडही कमी होत जाईल. तर त्यामुळे 13 ते 20 ऑक्टोबर हा साधारणतः आदर्श असा कालावधी आहे की ज्या काळामध्ये संध्याकाळच्या आकाशामध्ये या धूमकेतूचं निरीक्षण करता येऊ शकेल. तुम्ही जिथं कुठे असाल, ज्या शहरामध्ये असाल, हा पश्चिमेला जर धूमकेतू दिसणार असेल तर पश्चिम दिशेला आपण ट्रॅव्हल करून जायचं. आपलं शहर हे पूर्वेला म्हणजे आपल्या पाठीमागे ठेवायचं आणि ज्या भागामध्ये लाईट कमी आहे, वायू प्रदूषण कमी आहे आणि जिथून क्षितिजही स्पष्ट दिसेल तिथे डोंगर नको, झाडी नको किंवा त्या ठिकाणी इमारतीही नको, तर अशा भागातून जर तुम्ही हा धूमकेतू कॅप्चर करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्याचं चांगलं दर्शन घडू शकेल. Tsuchinshan जर तुम्हाला पाहता आला नाही तर आणखीन एक धूमकेतू सध्या आकाशात येऊ शकतो आणि त्याविषयी काही प्रेडिक्शन्स येत आहेत. जर हा धूमकेतू सूर्याजवळून जाताना त्याचं विभाजन झालं नाही तर ऑक्टोबरच्या अखेरीस आणखीन एक तेजस्वी धूमकेतू आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्या धूमकेतूविषयी आकाश अवकाशच्या पुढच्या काही भागांमध्ये आपण माहिती घेऊ.